मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता अनिश हा मनूचे फोटोज काढत असतो. त्यावेळी अरुंधती आणि सुलेखाताई या दोघीही तिचं औक्षण करतात. मग ती आता म्हणते, अरुंधती काकू आता मी तुझ्या पाया पडते. त्यावेळी अरुंधती म्हणते, अगोदर आजीच्या. तेव्हा ती सुलेखाताईंच्या अगोदर पाया पडते आणि मग अरुंधतीचा देखील आशीर्वाद घेते. त्यावेळी अरुंधती तिला आशीर्वाद देते, खूप मोठी हो असं म्हणून ती तिचा गोड पापा देखील घेते. आशुतोषला खूप छान वाटत असतं. तर मनू आता म्हणते, जादूगार मी तुझाही आशीर्वाद घेणार आहे, मला छान आशीर्वाद दे हा. त्यावेळी तुला काय आशीर्वाद देऊ असं आता तो विचारू लागतो. तुला हवं ते सर्व काही तुझ्या आयुष्यात मिळू दे, काहीच कमी नाही पडू देत असं तो आता तिला आशीर्वाद देतो. तर अरुंधती मनूला म्हणते, अगं अनिश दादा आणि यश दादा राहिलेत की. त्यावेळी ती त्या दोघांच्या पाया पडणार असते. त्यावेळी यश म्हणतो, नको, ग्रुप हग असं म्हणून दोघेही मनूला आता जवळ घेतात. सर्वजण घरातील खूप खुश असतात. दुसरीकडे मायाने मनूच्या वाढदिवसाची तयारी अगदी जंगी केलेली असते, कारण तिने स्कूलबाहेर छान अशी रांगोळी काढलेली असते. त्यामध्ये आता हॅपी बर्थडे मनू असं लिहिलेलं असतं. तेव्हा त्याकडे ती पाहतच राहते. तेवढ्यातच दुसरी टीचर ही बाहेर येते आणि विचारते, काय गं एवढी तयारी माया, खरंच खूप छान तयारी केली मनूच्या वाढदिवसाची, अगदी स्पेशल. त्यावेळी माया म्हणते, कारण मनू माझ्यासाठी स्पेशलच आहे ना म्हणून. त्यावेळी ती टीचर विचारते की मनू अजून आली नाही? तेव्हा येईलच, खरं तर खूप उशीर झालाय तिला यायला, आल्यानंतर तिला खूप स्पेशल फील होईल. त्यावेळी ती टीचर म्हणते, हो स्पेशल फील होईल, परंतु दुसरे जे स्टुडंट आहेत ते सुद्धा आपल्यावर नाराज होतील, आजपर्यंत आपण असं कधी केलं नाही. तेव्हा मायाला जरा धक्काच बसतो. ती म्हणते, तसं नाही आहे, आपण त्यांच्यासाठीही त्यांचा वाढदिवस स्पेशल व्हावा यासाठीही सेम मनूसारखी तयारी करूयात. त्यावेळी आपण या अगोदर कधी केलं नाही असं ती टीचर विचारू लागते. त्यावेळी माया म्हणते, मग आजपासून ही प्रथा सुरू झाली असं मानूयात. त्यावेळी माया आता अरुंधतीला कॉल करते आणि विचारू लागते की अगं अरुंधती, अजून मनू स्कूलमध्ये का नाही आली? परंतु अरुंधतीला मायाचा आवाजच जात नसतो. परंतु ती म्हणते, अगं माया काहीतरी नेटवर्क इश्यू आहे. माया म्हणते, अगं मला तुझा आवाज येतोय, बोल ना. त्यावेळी आता अरुंधती म्हणते की आम्ही मनूला घेऊन बाहेर जात आहोत, आज ती डे केअरला येणार नाही असं म्हणून ती पटकन कॉल ठेवते. मायाला खूपच वाईट वाटतं, ती त्या रांगोळीकडे पाहतच राहते. दुसरीकडे आता अनघा सर्वांना खीर देते आणि म्हणते की जास्तच खीर झाली, आपण प्रसादाला करणार होतो, परंतु आज तिकडे घेऊन जाणार नाही ना, उद्यापर्यंत ती खराब होऊन जाईल, म्हणून म्हटलं की आजच संपून टाकावे असं म्हणून ती कांचनला देखील ती खीर देत असते. तेव्हा कांचन म्हणते, तू माझं तोंड गोड करतीये की माझ्या जखमेवर मीठ चोळतीये? त्यावेळी आता आप्पा म्हणतात, अगं अनघा तिच्या वाट्याची खीर मला दे, कारण खीर खरंच खूप छान झाली आहे. अगं जशी माझी आई बनवायची ना सेम तशीच तुझ्या हाताला देखील चव आहे. ती अनघा म्हणते, आप्पा तुम्ही तर खूप मोठी कौतुकाची थाप माझ्या पाठीवर ठेवलीत. ती आता आप्पांना विचारते, आपण ही खीर ताईकडे पण घेऊन जायची का? लहान मुलं देखील खातील आणि ताईसुद्धा. तेव्हा आप्पा म्हणतात, हो नक्कीच. कांचन म्हणते, हो इथे माझा अपमान झालाय, सोन्याच्या आसनावर त्या मुलीला बसवा आणि ओवाळा आणि सर्वांना ती खीर खाऊ घाला. त्यावेळी आप्पा आता कांचनला विचारू लागतात, तू मान अपमानासाठी हे सर्व काही करत होतीस का? तर आता कांचन म्हणते, तसं नाहीये अहो, मी त्या यश आणि आरोहीच्या लग्नात ना अजिबात लक्ष घालत नव्हते ना, तेच बरं होतं. अनिरुद्ध म्हणतो की हो बरोबर आहे आई तुझं, अगोदर त्या आरोहीला मान्य करावं, तिचा सून म्हणून स्वीकार करावा म्हणून भांडत होती आणि आता तर काय, जेव्हा जबाबदारी घेण्याची वेळ येते तेव्हा ती असा पळ काढते. त्यावेळी आप्पा म्हणतात की ती कोणत्याही गोष्टीपासून पळ काढत नाहीये. कांचन म्हणते, मग त्या मुलीला घरी आणून का ठेवायचं, आहेत ना तिची ती तीन तीन मुलं, त्यांच्याकडे कुठे तिने लक्ष दिलंय. त्यावेळी आप्पा आता कांचनला चांगलंच खडसवतात आणि अनिरुद्धला देखील सुनावतात, अरे अरुंधतीने आजपर्यंत तिनेही मुलांना चांगलेच संस्कार लावले आहेत. मी मनूचं म्हणताल ना तर मनूला सुलेखाताईंनी घरी आणलंय ना, असं वाटलं असेल मनूची काळजी त्या दोघांव्यतिरिक्त कोणीही चांगली घेऊ शकत नाही आणि त्यातल्या त्यात आशुतोषकडे खूप वैभव आहे, त्यांना सर्व सुख आहे परंतु मुलाचं सुख नाही, म्हणून सुलेखाताईंना असं वाटलं असेल की मनूला तिथे ठेवावं म्हणून. तुम्ही का त्या गोष्टीचा एवढा बाऊ करताय मला कळतच नाहीये. त्यावरती आता आप्पांचं हे म्हणणं कुणालाच पटत नसतं, पण आप्पा अरुंधतीची बाजू समजावून सांगण्याचा प्रयत्न करतात की तिने नवऱ्यामध्ये आणि मुलांमध्ये सारखंच का गुंतवावं, स्वतः मला स्वतःचं असं अस्तित्व नाही का, सारख्या आपल्या तिच्या अंगावर जबाबदाऱ्या, त्या एकटीने तरी काय काय करायचं, असं म्हणून आता ते खूप भडकतात. त्यावेळी अनघा म्हणते, आप्पा आपण निघायचं का आता? त्यावेळी आप्पा म्हणतात, हो तू आवरून ये, मी तयारच राहतो. त्यावेळी ते आता कांचनला देखील विचारतात, तुला यायचंय का? तेव्हा कांचन स्पष्टपणे नाही म्हणते. आप्पा आता अनिरुद्धला विचारतात, काय रे बाबा तुला यायचंय की नाही? तेव्हा अनिरुद्ध म्हणतो, मी पण येणार नाही. आप्पा लगेच टोमणा मारतात की यशवर म्हणे अरुंधतीचा प्रभाव आहे, आता अनिरुद्ध तुझ्यावर कुणाचा प्रभाव आहे? तो म्हणतो, आप्पा मी जानकीला सांभाळण्यासाठी घरी थांबणार आहे. आता संजना हसते आणि म्हणते, मला कुणीही विचारलं नसेल तरीही सर्वांना आमंत्रण आहे म्हणून मी जाणार आहे बुवा, कारण तेथे मायासुद्धा येणार आहे. तेव्हा अनिरुद्ध तिच्याकडे पाहतच राहतो. कडे मनूचा बड्डे असतो म्हणून अरुंधती आता म्हणूनच खूप छान आता तयारी केलेली असते. मनूचे जे फ्रेंड्स असतात ते येत असतात, त्याचबरोबर त्यांचे पॅरेंट्ससुद्धा. अरुंधती सर्वांचं welcome करत असते. तेवढ्यातच तेथे आता आशू येतो आणि विचारतो, ते कोण आहेत ग निळ्या शर्टवाले? ती म्हणते, रोहनचे ते वडील आहेत. आशू म्हणतो, अगं मी विसरलोच होतो. दुसरीकडे आता यश आणि आरोही सर्व मुलांचं एंटरटेन करत असतात आणि सर्वांना खेळ खेळायला सांगतात. तर इकडे आता आप्पा हे मनूच्या वाढदिवसाला येतात, त्यांच्याबरोबर ईशा आणि अनघा या देखील असतात. त्यावेळी आता सुलेखाताई, आशू आणि अरुंधतीला खूप आनंद होतो. अरुंधती विचारते, अहो आई नाही आल्यात का? त्यावेळी आई तुझी कसली येते, तिचे गुडघे दुखतात म्हणे. अरुंधती म्हणते, बापरे आता खूप दुखतायत का हो? मला एक रामबाण औषध सापडलं आहे गुडघेदुखीवर, ते चांगलं आहे असं म्हणतात, मी उद्याच घेऊन येते आप्पा. आप्पा म्हणतात, आता नसलेल्यांची काळजी करू नको, इथे जे आहेत ना त्यांची तू काळजी कर. अरुंधतीला आता सर्वजण विचारू लागतात की बड्डे गर्ल आहे तरी कुठे, मनू आहे तरी कुठे? तेव्हा अरुंधती आता मनूचं आवरलं की नाही हे पाहायला जाते. अनघा म्हणते, मी खीर बनवून आणली आहे सुलेखाताई. त्यावेळी सुलेखाताई म्हणतात, कसली ग, शेवयांची का? मला खूप आवडते. अनघा म्हणते, मग बरं झालं मी आणली. आता अनिश ती खीर ठेवण्यासाठी आतमध्ये जातो. सर्वजण तेथून गेल्यानंतर संजना तेथे येते आणि तो तामझाम पाहते आणि म्हणते, बापरे. त्यानंतर काही वेळाने आशू आणि नितीन हे दोघेही एकमेकांना भेटतात. त्यावेळी आशू आता नितीनला विचारू लागतो, काय रे काय झालं, तुला काही माहिती मिळाली का? त्यावेळी नितीन म्हणतो, मी दिवसभर माहितीच काढत होतो आणि डे केअर हे खूप वर्षांपूर्वी सुरू केलं आहे, खूप कमी वेळात तिला चांगली प्रसिद्धीसुद्धा मिळाली आहे. आता एकच गोष्ट महत्त्वाची, पालकांबरोबर विद्यार्थ्यांबरोबर तिचे रिलेशन अगदी चांगले आहेत म्हटल्यावर काही टेन्शन नाही, परंतु एक सात वर्षांपूर्वीची गोष्ट आहे, ती जरा काळजी करण्यासारखी आहे. तिचा पर्सनल कुठेही कोणताही डाटा आपल्याला मिळत नाही आहे. हे ऐकताच आशू म्हणतो, हे कसं शक्य आहे? तेव्हा तो म्हणतो, तिच्याबरोबर जे लोक काम करतात ना त्यांनाही काही तिच्या पर्सनल आयुष्याबद्दल माहीत नाही. आता आशूला टेन्शन येतं. ते नितीन म्हणतो, अजून एक गोष्ट ती महत्त्वाची, सात वर्षांपूर्वी ज्या हॉस्पिटलमध्ये ती ॲडमिट झाली होती, कोणत्या कारणासाठी ॲडमिट झाली होती ते सुद्धा माहीत नाही. तेव्हा हे ऐकताच आता आशूला धक्का बसतो. त्यावेळी आशू म्हणतो, पुढे काही समजलं का? तर आता नितीन म्हणतो, एका दिवसात काय काय शोधणार रे? तेव्हा आता अरुंधती तेथे येत म्हणते की अहो एक प्रॉब्लेम झाला आहे, मी मनूला आणण्यासाठी तिच्या रूममध्ये गेले तर ती तिथे नाही आहे. आता माया येत नाही याचा राग मनात धरून ती कुठेतरी लपून बसली आहे. तेव्हा सर्वजण अरुंधतीला सावरतात, म्हणतात की तू काळजी करू नको, मनू कुठेच सापडत नाही ही गोष्ट आशूला समजते. त्यावेळी यश म्हणतो, टेन्शन घेऊ नका, आपल्याकडे सेना आहे असं म्हणून तो सर्व मुलांना जवळ बोलवतो आणि म्हणतो, आपली जी बड्डे गर्ल आहे ना ती कुठेतरी लपून बसली, तिला शोधा पाहू आणि जे लवकर शोधणार ना त्याला मी खूप मोठं चॉकलेट देणार आहे. तेव्हा सर्वजण आता मनूला शोधत असतात. इकडे संजना मात्र मायाची वाट पाहत असते आणि म्हणते, तिथे माया येणार आहे म्हणून मी आले, परंतु आता इथे माया नाही तर किती मला बोर झालंय. काही वेळातच माया तेथे प्रिन्सेस केक घेऊन येते आणि अरुंधतीला म्हणते, काय गं अरुंधती, अगं मनू कुठे आहे? त्यावेळी बरं झालं तू आलीस, अगं मनू तू नाही तर रुसून बसली आहे असं अरुंधती म्हणते. त्यावेळी माया आता मनूला आवाज देत असते की मी तुझ्यासाठी प्रिन्सेस केक घेऊन आली आहे, पटकन बाहेर ये. तेव्हा मनू आता जो टेबल असतो त्या टेबलाखाली लपून बसलेली असते, तेथून पटकन बाहेर येते आणि म्हणते की तू माझ्यासाठी प्रिन्सेस केक आणला, चल आपण पटकन केक कट करूयात.
त्यावेळी तुझ्या जादूगरने तुझ्यासाठी खूप छान केक आणला आहे, तो म्हणजे तुझ्या आवडीचा, त्यावर तुझा पिंकूसुद्धा आहे असं अनिश म्हणतो. तो का केक कट नाही करणार का? तेव्हा ती म्हणते हो तो पण केक कट करणार आहे मी. त्यावेळी माया तू तर तिच्यावर चांगली जादू केली आहेस असं आता ईशा म्हणते. तेव्हा सर्वजण ईशाकडे पाहू लागतात. त्यावेळी आता सर्वजण केक कट करण्यासाठी पुढे जातात. आशू हा खूपच रागात मायाकडे पाहत असतो. संजना मात्र गालातल्या गालात हसू लागते. मित्रांनो, पुढील भागामध्ये मनू आता टेबलवरून खाली पडणार असते तेव्हा माया तिला पकडते, तर मायाच्या तर माया आता खाली पडते आणि तिच्या डोक्याला जबर मार लागतो. त्यानंतर माया म्हणते की मनू ही माझी मुलगी आहे, कारण मीच नऊ महिने तिला पोटात वाढवलंय आणि तिला जन्म दिलाय. आता हे सत्य ऐकताच अरुंधती आशूला धक्काच बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.